हिवाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर सत्ताधारी पक्ष आणि विरोधक मात्र वेगवेगळ्या खुनाच्या प्रकरणावर आरोप प्रत्यारोप जे आहे ते पाहायला मिळत आहेत. मात्र सत्ताधारी पक्षांचे कार्यकर्ते जे आहेत तर त्यांना कुठल्याही प्रकारे याची जाणीव देखील वाटत नाही, कारण की ते कुठंतरी घाबरल्यासारखे देखील वाटत नाहीत, कारण की आरोप प्रत्यारोप जे आहेत ते वारंवार विरोधक हे करतच असतात. असं पाहिलं गेलं तर चर्चा जे आहे ते सत्ताधारी कार्यकर्त्यांकडून, सत्ताधारी मंत्री महोदयाच्या कार्यकर्त्यांकडून अशी चर्चा जी आहे ते सर्रास आपल्याला पाहायला मिळते. पण दुसरीकडे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न असतील, यावर मात्र कुणीही विरोधक जे आहेत ते बोलायला तयार नाहीत. त्यामुळं या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यासंदर्भात काय चर्चा होणार यावर मात्र प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहताना पाहायला मिळते. बीडचं प्रकरण एकीकडे गाजत जरी असलं तर आज उर्वरित आरोपी जे आहेत त्यांना देखील अटक झाली आहे. त्यामुळं त्या संदर्भात पोलीस प्रशासन जे आहे ते कारवाई करेल यावर मात्र तीळ मात्र शंका नाहीये. मात्र दुसरीकडे पाहिला गेलं तर वेगवेगळे आरोप मंत्री महोदयाचे निकटवर्ती यांच्यावर जे आरोप होत आहेत ते आरोपांचं मात्र कुठंही वेगळी चर्चा जी आहे ते कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळत नाही, कारण की कार्यकर्ते प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तो विरोधी पक्षाचे नेते मंडळी जे आहे ते नक्कीच या संदर्भात विरोध दाखवण्याचं सभागृहामध्ये काम करतात अशी चर्चा जी आहे ती वारंवार पाहायला मिळते. मात्र बीडच्या मंत्री पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील किंवा बीड मतदारसंघातले जे काही आमदार आहेत सहा विधानसभा मतदारसंघातील, त्यांच्या काही प्रतिक्रिया मिळतील का किंवा इतर काही प्रतिक्रिया मिळतील का, शेतकऱ्यासंदर्भातले कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा व्हायला पाहिजे यावर मात्र आमदारांच्या प्रतिक्रिया किंवा मंत्री महोदयांच्या नेमकं काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर विधानभवन परिसरामध्ये पाहिलं गेलं तर मोठी गर्दी जी आहे ते कार्यकर्त्यांची, नेते मंडळीची या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र आणखीन काय अपडेट्स याच विधानभवन संदर्भातले मिळतील का, अधिवेशनासंदर्भातले, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया.